व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची ट्रिक सांगितली होती, नॉन कॉर्डेट्सचे फायलम सिक्वेन्शियली कसे लक्षात ठेवायचे. पोरी निडर होऊन प्लेटमध्ये असं करतात तेव्हा अण्णा आणि अर्थर मॉलमध्ये एक हमी देतात. ओके, आता आपण त्यांच्याबद्दल त्यांचं एक कॅरेक्टर आहे Body Cavity. त्याच्यामध्ये तीन टाईपच्या बॉडी कॅव्हिटीज असतात. एसिलोमेट म्हणजे कॅव्हिटी ॲबसेंट असते, त्याच्यानंतर सुडोसिलोमेट कॅव्हिटी is present पण ती मेसोडर्म पासून बनलेली नसते, आणि तिसरं जे eucoelomate, true cavity is present made up of mesoderm. तर आता कसं लक्षात ठेवायचं बघा, याच्यामधलं जो पहिले तीन आहेत, पहिले तीन म्हणजे कोणते, तर पोरीफेरा, निडारिया आणि प्लॅटीहेल्मिन्थिस, हे ते तीन आहेत. हे तीन आहेत एसिलोमेट. एसिलोमेट म्हणजे काय, त्यांच्यामध्ये कॅव्हिटी is absent. त्याच्यानंतर अस्कहेल्मिन्थिस, तो आहे सुडोसिलोमेट. सुडोसिलोमेट म्हणजे काय, तर cavity is present but not made up of mesoderm. आणि अस्कहेल्मिन्थिसच्या नंतर जे येतात सगळे ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा, मल्युस्का, इकायनोडर्मेटा आणि हेमिकॉर्डेटा. अण्णा आणि अर्थर मॉलमध्ये एक हमी देतात, हे सगळे आहेत युसिलोमेट. ओके, सो अशी ही ट्रिक आहे. म्हणजे तुम्ही एक कॅरेक्टर प्रॉपर जर तुम्हाला ते मेन ट्रिक व्यवस्थित तुम्ही लर्न केली तर एक कॅरेक्टर तर तुम्ही हमखास लिहू शकता. पहिले तीन म्हणजे कोणते कोणते, पोरीफेरा, निडारिया आणि प्लॅटीहेल्मिन्थिस. पोरी निडर होऊन प्लेटमध्ये हे आहेत एसिलोमेट, कॅव्हिटी is absent. त्याच्यानंतर Aschelminthes which is pseudocoelomate, okay, cavity they are pseudocoelomate. And त्याच्यानंतर ॲनिलिडा पासून सगळे सगळे म्हणजे कोण, ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा, मल्युस्का, इकायनोडर्मेटा आणि हेमिकॉर्डेटा हे सगळे युसिलोमेट आहेत. तर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. आणि याच्यानंतर जी मी ट्रिक देणार आहे ती तुम्हाला मी कॉर्डेट्सची देतो. कॉर्डेट्स सिक्वेन्शियली कसे लक्षात ठेवायचे आणि त्याच्यानंतर प्रत्येक पोरीफेराचे कॅरेक्टर्स कसे तुम्ही लक्षात ठेवू शकता, लर्न करू शकता, त्याची त्या पोरीफेरा, निडारिया प्रत्येक फायलमची प्रत्येक क्लासची मी ट्रिक देतो. Thank you.